मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून नवी मुंबईतील राजकीय वातावरण तापताना पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून भाजपा आमदार मंदा म्हात्रे यांनी भाजपा आमदार गणेश नाईक यांच्यावर अप्रत्यक्ष सडकून टीका केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्यातील आपल्या लाडक्या बहिणींसाठी माझी लाडकी बहीण योजना आणली. या योजनेमुळे संपूर्ण राज्यातील महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत असून महिलांनी देखील उत्स्फूर्ततेने या योजनेमध्ये सहभाग नोंदवला आहे. राज्यात उत्साह असला तरी मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये मात्र या योजनेचे क्रेडिट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळू नये म्हणून काही नेत्यांनी या योजनेचे फॉर्म भरून घेतले नसल्याचा गंभीर आरोप भाजपा आमदार मंदा म्हात्रे यांनी अप्रत्यक्षपणे गणेश नाईक यांच्यावर केला आहे. एवढे नगरसेवक असताना प्रत्येक नगरसेवकाकडून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म का भरून घेतले नाहीत, असा थेट सवालच आमदार मंदा म्हात्रे यांनी केला आहे. यासोबतच बेलापूर मतदारसंघातून लाडकी बहीण योजनेचे सर्वाधिक फॉर्म आमच्यातर्फे भरले गेले असल्याचा दावा देखील भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनी केला आहे.
असं आहे की या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी घोषणा केल्या केल्या दुसऱ्या दिवसापासून इथे आम्ही रात्रंदिवस मनुष्य बळ नसताना ते तयार करून आम्ही फॉर्म भरणं सुरू केलं. सगळ्या नगरसेवकांनी जर प्रत्येकाने आपापल्या कार्यालयात जर फॉर्म भरले असते तर मला वाटतं जो आकडा 1,88,000 आहे तो मोठा दिसला असता. केवळ मुख्यमंत्र्यांचं नाव या ठाणे जिल्ह्यामध्ये मोठं होऊ नये म्हणून काही लोकांनी फॉर्मच भरले नाहीत. अरे पण ह्या भगिनी आहेत आपल्या, यांना जर 1,500 रुपये मिळत असेल, यांच्या घरामध्ये जर शेवटची फी भरायला पैसे येत असतील तर का करू नये? मुख्यमंत्र्यांना क्रेडिट जाऊ नये. एक तुम्हाला सांगते प्रामाणिकपणे, आम्ही जी जी योजना जेव्हा जेव्हा दिली राज्य शासनाने तेव्हा तेव्हा ती ती योजना आम्ही बेलापूर मतदारसंघात राबवलेली आहे. कदाचित तुम्ही जर माहिती काढली तर सगळ्यात जास्त फॉर्म बेलापूर मतदारसंघातले निघतील.